हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. या व्लॉगमध्ये आपण स्वराला घेऊन जाणार आहोत High Vision International School, जी की नायगाव कामशेतच्या अलीकडे आहे आणि ही ओल्ड पुणे मुंबई हायवेवर लोकेटेड आहे. येथेच स्वराची आई ॲज अ आर्ट टीचर हे काम करते. जसे आम्ही शाळेमध्ये पोहोचलो तशी काही मुले स्केटिंग खेळत होती आणि ते बघून स्वरालाही खूप छान वाटत होतं. शाळेमध्ये यायचं कारण म्हणजे स्वराच्या आईला लिव्ह ॲप्लिकेशन सबमिट करायचं होतं, कारण की स्वराच्या आईच्या परीक्षा सुरू होणार होत्या. सो स्वराची आई ऑफिसमध्ये लिव्ह ॲप्लिकेशन सबमिट करण्यासाठी गेली होती. तोपर्यंत मी आणि स्वरा आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करत होतो आणि स्वराला अचानक घसरगुंडी आणि खेळण्याच्या गोष्टी दिसल्या आणि मग ती तिकडे निघाली. इथे बस, इथे उठा, ते झोका ते बस, बस ना, बस बस झालं. तिकडे नको, तिकडे नको, तिकडे हाय, इथे उठ उठ, उभा टाक, उभा टाक. तसं नाही, तसं नाही, इकडे पाय सोड. हा इकडे नाही, तिकडे उठ उठ. बस झालं, बस झालं, बस झालं.
बस झालं ना बाळा? ती मम्मा ती चल मम्मा जायचं, नको जायचं मम्मा. खेळून झाल्यानंतर मग स्वरा ऑफिसच्या दिशेने निघाली आणि जो ऑफिस समोरचा पॅसेज होता आम्ही तिथेच एका साईडला बसलो होतो आणि बसल्या बसल्या तिथे पण काही मुले स्केटिंग खेळत होती आणि स्वराला ते पाहून खूप छान वाटत होतं. ती त्यांच्याकडे कंटिन्युअसली पाहत होती. स्केटिंग पाहता पाहता स्वराला स्वराची आई ऑफिसमध्ये दिसली आणि मग ती ऑफिसच्या दिशेने निघाली. फायनली स्वराची आई लीव्ह ॲप्लिकेशन सबमिट करून बाहेर आली आणि येताना त्यांच्याच परिसरामध्ये जे आवळ्याचे झाड आहेत त्यांचे आवळे घेऊन आली आणि मग ते स्वराला पण खायला दिले आणि मग आम्ही पार्किंगच्या दिशेने निघालो. अशा प्रकारे ज्या कामासाठी आम्ही लीव्ह ॲप्लिकेशन सबमिट करण्यासाठी आलो होतो ते काम झालं होतं आणि आता आम्हाला परत जाण्याची वेळ झालेली होती. ही या शाळेची पार्किंग आहे मित्रांनो आणि येथे भरपूर काही स्पेस आहे पार्किंगसाठी. शाळेसाठी स्पेशली काही बसेससुद्धा आहेत मुलांना ने आण करण्यासाठी. येथे आम्ही आमची गाडी पार्क केली होती आणि मग नंतर आम्ही आमची गाडी घेऊन आमच्या आमच्या घराकडे परत निघालो. या व्हिडिओमध्ये येथेच थांबू मित्रांनो आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.